हाय, तर आपण यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड केल्यानंतर restrictions 10 min left म्हणजे 10 मिनिट लेफ्ट, काही व्हिडिओला 8 मिनिट लेफ्ट, काही व्हिडिओला 20 मिनिट लेफ्ट असे लिहून येतं. पण ते प्रॉब्लेम 10 मिनिटात सुद्धा सॉल्व्ह झालेला दिसत नाही, कधी 8 मिनिटात पण सॉल्व्ह झालेला दिसत नाही. तर त्याचं का होतं, तो कसा सॉल्व्ह करायचा त्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, छोटासाच व्हिडिओ. तर ते यूट्यूब चेकिंग करत असतंय की तुम्ही कुठल्या कम्युनिटी गाईडलाईन्सचा गैरवापर तर केला नाही, कुठल्या पॉलिसीचा गैरवापर तर केला नाही. तर ते चेकिंग चालू असतंय. ते चेकिंग करायला थोड्याच वेळात होऊन जातं, काही 2-3 मिनिटात ते चेकिंग होत असतंय, काही वेळेचं 10 मिनिटात होत असतंय आणि तिथं लगेच नन म्हणून लिहून येत असतंय. तर काल मी एक व्हिडिओ टाकला, काल सकाळी व्हिडिओ टाकला तरी माझं ते 10 मिनिट 8 मिनिट लिहून येत होतं. तर ते बराच वेळ 2, 3, 4 तास 8 मिनिटच तिथं लिहून दावत होतं. म्हणून म्हटलं त्याचा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह झाला तो मी लगेच युट्यूबवर पण व्हिडिओ टाकावा, म्हणजे बरेच युट्यूबवर ते सामना करत असतील की 10 मिनिट तिथं लिहून आलं, मी 10 मिनिट वाट बघितली पण तिथं रेस्ट्रिक्शनच आहे, त्यामुळे आपण व्हिडिओ डिलीट करावं की काय. तर असे काही लोक व्हिडिओ डिलीट करतात, तर तसं काही करायची गरज नाही. काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेममुळे असो, काही युट्यूबच्या कुठल्या प्रॉब्लेममुळे असो, पण थोडा जास्त वेळ लागतो. कालच एका माझ्या व्हिडिओला मी काल सकाळी एक 8 वाजता व्हिडिओ टाकला, दुपारी 12 वाजले तर तिथं 8 मिनिट लिहून येत होतं. आणि रात्री मी एक व्हिडिओ टाकला, त्याला 10 मिनिट लिहून होतं. त्याचे स्क्रीनशॉट मी तुम्हाला दाखवतच आहे रात्रीच्या व्हिडिओचे. रात्री एक साधारण 9 वाजता व्हिडिओ टाकला आणि एक तास दीड तास ते 10 मिनिटच लिहून येत होतं, नंतर ते नोंद लिहून आलं. आणि काल सकाळी जो व्हिडिओ टाकला तिथं 8 मिनिट लिहून येत होतं आणि तो नंतर 12 वाजता तिथं नन म्हणून लिहून आलं, म्हणजे काही प्रॉब्लेम नाही. काही प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला तिथं काय व्हिडिओमध्ये प्रॉब्लेम आहे ते तिथं लिहून येत असतं. तरी कोणीही व्हिडिओ डिलीट करू नका. प्रोसेसला कधी कधी जास्त वेळ लागतो, कधी कधी 2 तास लागतात, कधी 4 तास लागतात, कधी 10 तास लागतात, कधी 20 तासही लागू शकतात. जोपर्यंत तिथे काही प्रॉब्लेम लिहून येत नाही तोपर्यंत व्हिडिओ डिलीट करू नका. तिथं नॉन म्हणून लिहून येईल, 8 मिनिट लेफ्ट 10 मिनिट लेफ्ट जर तिथं लिहून येत असेल तर व्हिडिओ डिलीट करत जाऊ नका. हेच या व्हिडिओमधून सांगायचं होतं. कालच्यालाच मी तो प्रॉब्लेम थोडा मला आला काल आणि आज, म्हणून मला एक व्हिडिओ करून टाकावा. माझे दोन्ही व्हिडिओ आता युट्यूबवरती आहेत, दोन्ही व्हिडिओ चालू आहेत, काही प्रॉब्लेम नव्हता. एवढंच की काही प्रोसेसला युट्यूबला वेळ लागत होता त्यामुळे ते झालं होतं. तर चला असेच युजफुल माहिती घेऊन आपण ज्यावेळी ज्यावेळी काही अडचणी येतील, युट्यूबवरचे अपडेट येईल तर ह्या चॅनलवर आपल्याला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.